तहसील नागपूर ग्रामीण उपविभागाचे उपविभागीय अधिकारी सन्माननीय पोटे सर आणि आपल्या हिंगणा तहसीलच्या तहसीलदार मॅडम सन्माननीय बोरकर मॅडम आणि आपल्या आणि माझे सर्व सन्माननीय माजी पदाधिकारी आणि इथे जमलेल्या सर्व नागरिकांना, आजचा कार्यक्रम हा प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सर्वांसाठी घरे ही जी योजना आहे त्या अंतर्गत जे अतिक्रमणधारक होते त्यांना पट्टे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. याकरिता सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला वारंवार मीटिंग घेऊन हा पट्टे वाटपाचा कार्यक्रम कार्यक्रम म्हणण्यापेक्षा पट्टे वाटप लवकरात लवकर कसे करता येईल याबद्दल नेहमीच सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय आम्हाला मार्गदर्शन आणि सूचना करत असतात. आणि आजचा हा पट्टे वाटपाचा कार्यक्रम ज्याकरिता आपल्या हिंगणा विधानसभा क्षेत्राचे आमदार सन्माननीय मेघे साहेब यांनी या पट्टे वाटपाकरिता इथल्या लोकांना हक्काचे पट्टे मिळावे याकरिता खूप फॉलोअप सन्माननीय आपले उपविभागीय अधिकारी जिल्हाधिकारी महोदयांकडे घेतला आणि त्या प्रयत्नातून आजचा हा पट्टे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. याकरिता सन्माननीय उपविभागीय अधिकारी, तहसीलदार madam, D S L R madam, Kadu madam यांचंही खूप सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. या ठिकाणी आपण सहासष्ट पट्टेधारकांना आपण पट्टे वाटप करतो आहे आणि यापुढेही आपण पट्टे वाट वाटप प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत करत राहणार आहे. आणि सर्वांना जे अतिक्रमणधारक असतील सर्वांना हक्काचे पट्टे मिळावे अशी नगर परिषद वानाडोंगरीची इच्छा आहे आणि सर्वांना ते मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. एवढे बोलतो आणि माझे प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
आणि पोटे साहेब आणि बोरकर मॅडम या तिघांचंही मी खूप खूप मनापासून आभार मानतो. कारण काय मागील मला असं वाटतं चार पाच महिन्यापासून मी इतका फॉलोअप यांच्याकडनं घेतला की हे शेवटी माझा चेहरा, माझा फोन वापस यायला नाही पाहिजे म्हणून मला असं वाटतं त्यांनी इमिजिएटली हे आपले पट्टे करून दिले, त्यांचाही मी मनपूर्वक आभार मानतो. जवळपास दोनशे लोकांचं इथं अतिक्रमण आहे. आम्ही बहुतेक वर्षभर अगोदर मीटिंग घेतली होती इथं. केव्हा घेतली होती? हा, वीस डिसेंबर म्हणजे मागच्या वर्षी आम्ही एक मीटिंग घेतली होती आणि तेव्हा आम्ही लोकांना आवाहन केलं होतं की याची प्रोसेस सुरू आहे. कारण काय कुठल्याही शासकीय कामासाठी खूप पाठपुरावा, खूप कागदपत्र लागतात आणि त्याला वेळ लागतो. आम्ही आवाहन केलं होतं की सगळ्यांनी त्या प्रोसेसमध्ये सहभाग घ्या आणि जे काही फॉर्मॅलिटी असतात, जे काही स्टॅम्प पेपर आहेत, जे काही फॉर्मॅलिटी आहे ते आपण त्वरित आम्हाला करून द्या. मला आनंद आहे की सहासष्ट लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्या त्याच्यात आमचे इंगळे गुरुजी कुठे गेले? हां, ते पत्रकार असूनही तुम्ही विचार करा, एका राजकीय माणसावर एक पत्रकार विश्वास ठेवतो म्हणजे काहीतरी आम्ही लोक सिरियसली हे काम करत होतो असं मला वाटतं. आणि दुःख हे आहे की दोनशे पैकी सहासष्ट लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला, त्याचा आनंद आहे, पण दुःख हे आहे की बाकी लोकांनी आमच्यावर थोडासा गैरविश्वास म्हणता येणार नाही, पण आता ते समजून घ्या. आणि काही राजकीय लोक म्हणजे आता बंग साहेबांसारखं व्यक्तिमत्व, पंधरा वर्ष ते आमदार होते, मंत्री होते, ते नंतर जायचं. त्यानंतर एक काय नाव आहे भारती, हा नितेश भारती नावाचं एक कॅरेक्टर आहे. आपण लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला, ज्या लोकांनी सत्ता भोगली. एक चोल्लरचं ते पोट्ट काय, सॉरी सर मी तुमच्यासमोर हे सगळे लँग्वेज वापरून आलो, ज्याचं काही घेणं देणं नाही आजपर्यंत, काय त्यांनी सहभाग, काय कुठल्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला. आणि काय काय भाषणं झाले. आम्ही आज कलेक्टर साहेबांना इथं आणण्याचं एक मेन कारण आहे. तुमच्या मनात येईल तो प्रश्न, काय मेन कारण आहे? तर आपले कलेक्टर साहेब आपल्याला माहीत नसेल, यांनी एम बी बी एस डिग्री घेतली आहे, आहे ना साहेब, बरोबर आहे? आता मला सांगा सर, मॉर्च्युरीला मॉर्च्युरीला किती जागा लागते? मॉर्च्युरी म्हणजे काय, चिरा काय म्हणतात, चिरघर, चिरघर किती लागते? साहेबांनी एम बी बी एस केलाय, अजून पी जी केलं असेल सर, मला एम बी बी एस माहित आहे, पी जीचं मला माहीत नाही, पण एम बी बी एस डिग्री त्यांच्याकडे आहे आणि त्याला लागणारी चिरघरसाठी जागा असते पाच हजार स्क्वेअर फीट. पण ह्या तिघाही महान नेते आले आणि त्यांनी काय म्हटलं भाषणामध्ये की तुम्हाला पट्टे भेटणार नाही, तुमचं इथनं अतिक्रमण काढण्यात येईल आणि इथे कॉलेजचं चिरघर बनेल. आता ती मला तर हेही माहीत नाही कुठले पट्टे आहे, हेच आहे ना पूर्ण, हा हा पुढचा भाग. आता पाच हजार स्क्वेअर फीट मधली चिरघर बनण्यासाठी का आम्ही लोक मूर्ख आहोत का? मला इथनं आता राजकारणातनं तुम्ही घरी पाठवणार आहे का, की मला संन्यास घ्यायचा आहे, की लोकांचे घरं तोडून मी आपलं स्वतःचं राजकारण खराब करीन आणि अशा पद्धतीचं लोकांना घरं खाली करून कॉलेजमध्ये जागा घेणारा मी मूर्ख माणूस आहे का? आहे का? मला वाटतं मी मूर्ख आहे, तुम्हाला वाटतं की नाही वाटत मला माहीत नाही, पण मला आनंद झाला कोणी मला मूर्ख समजून नाही आला, त्याच्याबद्दल मी आपले आभार मानतो. पण अशा पद्धतीचा अपप्रचार मागच्या वेळी आपल्याला आठवतं का की आपण ती झिरो डिग्रीची नाही पडत रे, इतके लोक सोबत का पडत नाही, त्या झिरो डिग्री पासून आपण तो पांदन रस्ता केला पूर्ण तिथपर्यंत, हा इसासनी पासून त्या झिरो डिग्री झेंडा चौक, झेंडा चौक वरून आपण एकदम सुतगिरणीपर्यंत. तेव्हा काय अपप्रचार झाला होता की मेघे साहेबांनी हा रस्ता जो मंजूर केला तो फक्त त्यांच्या कॉलेजच्या लोकांसाठी केला. आता तिथं आमचा काय टोलबूथ लागलाय का? काहीतरी स्वतः कामं केलेली नाही, स्वतः सत्ता भोगून घेतले आणि जेव्हा सत्ता होती तेव्हा काहीच काम नाही केलं. जे लोक काम करतात त्यांच्यामध्ये तुम्ही काड्या करता, हे असल्या राजकारणी माणसांपेक्षा तर आपला विचारा एखाद गोर गरीब जो ज्याच्याकडे म्हणजे काही सुविधा नाही, तो जो भीक मागतो त्याच्यापेक्षा वाईट हे असे राजकारणी लोक आहेत जे लोकांच्या मनासोबत खेळतात आणि अपप्रचार करतात. यानंतर ह्या मला तर असं वाटतं ह्या वाना डोंगरीच्या पाणीमध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे. नेहमी काहीतरी इलेक्शन आलं, काहीतरी आलं की लोकांमध्ये अपप्रचार करतात. लोक पाणी पिऊन घेते बरोबर, पण अपप्रचारमध्ये काही लोक पडतात, काही लोक पडत नाही. आणि ज्या लोकांनी अजूनही संधी आहे, ज्या लोकांचे पट्टे आता तुम्ही अजून एक मी सांगतो बाबा, नाही तर परत आपल्यामध्ये असा एक गैरसमज होईल. हे पाच पट्टे आता आम्ही फक्त आता वाटले, त्याच्यानंतर आम्ही गेल्यानंतर सगळ्यांना पट्टे भेटणार आहे, नाही तर परत मनामध्ये शंका येऊ देऊ नका, नाही तर बस तुमच्या मनात शंका येईल. म्हणून कुठल्याही अपप्रचारावर बळी पडू नका. आपण लोक, आम्ही सगळे लोक इथे जनतेच्या सेवासाठी आम्ही राजकारणात राजकारणात आलो आहे. काहीतरी चांगलं काम करण्याची इच्छा आहे म्हणून राजकारणात आलो आहे. नाही तर मला तर असं वाटतं कधी कधी मी कशाला या भानगडीत पडलो. आपलं चांगला व्यवसायात होतो, चांगला आरामात साडेदहा अकरा वाजता उठायचो. आणि आता तर असं आहे की पहिले सर मी साडेदहा वाजता उठायचो, आता तर असं आहे की म्हणजे सहा सात झोपायला भेटलं तर सहा सहा ते सात तास झोपायला भेटलं तर असं वाटतं की वा वा किती चांगली झोप झाली. तर म्हणून आम्ही चांगल्या कामासाठी राजकारणात आलो. म्हणून कृपया करून आम्हाला कुठलाही गैरसमज ठेवू नका. आमच्याही हातामध्ये काय जादूची छडी नाही की फिरवल्याबरोबर रस्ते, नाले, पट्टे, सगळ्या गोष्टीला वेळ लागतो. आणि मला अजून एक चांगली बातमी आपल्याला सांगायची आहे. ती बातमी आपल्या कानापर्यंत पोचली असेल, पण तरी सुद्धा या नवीन वर्षाच्या एका चांगल्या मुहूर्तावर आपल्या वानाडोंगरी नगर परिषदेचे जे आम्ही इतक्या वर्ष प्रयत्न करत होतो, मध्ये कोरोना काळ आला आणि जगामध्ये कोरोना होता, महाराष्ट्रामध्ये एक कोरोना आला महाविकास आघाडीच्या नावाचा, आणि हिंगणा मतदारसंघात तर अजूनच आला होता डबल ट्रिपल. तेव्हा तेव्हा तर ठरवलंच होतं समीर मेघेचे कुठलेच कामं करायचे नाही, आणि पण तेव्हाही आम्ही संघर्ष केला. मग जसा महाराष्ट्रातनं जगातनं कोरोना गेला तसं महाराष्ट्रातही कोरोना म्हणजे महाविकास सरकार ही डुबली, त्याचं विसर्जन झालं. आणि परत एकदा एक आपले दे देवेंद्रजी हे उपमुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री आमचे एकनाथरावजी आले. आता अजून एक आम्हाला हातभार भेटला अजितदादा. आमच्या तिघांची सरकार बनली आणि आपली पाणी पुरवठा योजना एकशे चौ एकशे बेचाळीस ना एकशे बेचाळीस कोटीची पाणी पुरवठा योजना आपली मंजूर झाली. ते मला असं वाटतं दोन चार महिन्यामध्ये त्याचंही काम आपल्याकडे सुरू होईल. नाही तर परत लोक अपप्रचार करतील की वा यांनी बॅनर लावले, फोटो टाकले, पण कुठे गेली योजना. त्याची मान्यता भेटली. आता त्याच्यानंतर त्याचं टेंडर होणं आणि वर्क ऑर्डर भेटणं, त्याच्यात आता आचारसंहिता आमचा प्रयत्न आहे की त्याच्या अगोदर करू, पण ते शक्य होणार नाही असं वाटतंय. पण ऑक्टोबरमध्ये परत एकदा आपल्या जेव्हा घरी आम्ही परत माझ्यासाठी येऊ, आपल्याकडे मतं मागायला, त्याच्या अगोदर ते काम सुरू होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि जे लोक उरलेले असतील त्यांना आता तरी हात जोडून माझी विनंती आहे की आपल्याला आपले पट्टे घ्यायचे असेल तर जी काही प्रोसेस आहे ती आपण पूर्ण करा. कोणाच्याही अजून अपप्रचारावर बळी पडू नका. स्वतःचं नुकसान ते तुम्ही स्वतः करून घेणार आहे. कारण काय, आता ज्या प्रोसेसमधनं आम्ही गेलो त्या प्रोसेसला थोडा वेळ लागतो, पण आता ती प्रोसेस डिफाईन झाली आहे, आता सुरळीत होईल. पण लवकरात लवकर आपण सगळ्यांनी फॉर्मॅलिटी पूर्ण करा एवढी मी विनंती करतो. परत एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि मी काही कमी जास्त कोणाला बोललो असेल, पण जे खरं बोललो त्याच्यासाठी आपण मला माफ करा, एवढी अपेक्षा ठेवतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
त्या कार्य पट्टेवाटपाच्या कार्यक्रमाला प्रमुख म्हणजे अध्यक्ष म्हणून लाभलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष उप उपविभागीय अधिकारी नागपूर श्री माननीय श्री मनोहरजी पोटे पोटे साहेब, तसेच आपल्या हिंगणा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री समीरभाऊ मेघे, तसेच आपल्या नागपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून आपल्याला लाभलेले डॉक्टर इटनकर साहेब सर, तसेच इथे आपल्या हिंगणा तहसीलच्या तहसीलदार मॅडम बोल बोरकर सन्माननीय बोरकर मॅडम आणि इथे उपस्थित सर्व व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सन्माननीय मंडळी आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम इथे आपण आयोजित केलेला आहे असे प्रभाग नऊ मधील सर्व मातृतुल्य पितृतुल्य असे सन्माननीय माझे बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस हा आपला प्रभाग नऊ मध्ये जनतेसाठी खूप आनंदाचा आणि महत्त्वाचा असा दिवस आहे. कारण काही म्हणजे बहुतेक वीस पंचवीस वर्षापासून जे समस्या आपल्याला भेडसावत होती, ज्या आपण सर्वांनी जी आम्हाला मागणी केली होती की आम्हाला आमच्या घराचे मालकी हक्काचे पट्टे वाटप मिळावे, त्यासाठी आम्ही आम्ही तुम्हाला शब्द दिला होता पाच वर्षाच्या आधी जेव्हा आम्ही तुमच्या घरी आलो होतो. आणि त्यासाठीच आम्ही नेहमी नेहमी आमच्या न वानाडोंगरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी नंदनवार साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्यांच्यासोबत आम्ही आमच्या ना आपल्या हिंगणा विधानसभेचे आमदार समीर भाऊ मेघे यांच्याकडे आम्ही सतत पाठपुरावा केला यासाठी या मागणीसाठी की आम्हाला आमच्या प्रभागातील लोकांना त्यांना मालकी हक्काची घरं मिळावी. कारण इथे इथल्या लोकांना काही समाजविरोधी लोक आहेत त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्हाला इथे बेघर करण्यात येणार आहे, तुम्हाला तुमचे घरं मिळणार नाही, तुमची जागा तुमच्याकडून परत घेणार आहे. पण तरीही मा समीर भाऊ मेघे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्हाधिकारी इटनकर साहेबांकडे नेहमी नेहमी पाठपुरावा केला आणि त्यांच्या अथक प्रयत्नांनी आज आपल्याला हा अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आपल्याला मिळाला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एकदा मेघे साहेबांचे आणि इटनकर साहेबांचे जोरदार टाळ्या वाजवून एकदा त्यांचे आपण आभार मानूया. धन्यवाद भाऊ, धन्यवाद सर, की आम्हाला आमच्या नागरिकांना पट्टे वाटप मिळाले. तरी काही आपण जे सामा आम आमच्या इथे जो प्रश्न आहे मेन म्हणजे भेडसावत होता लोकांना की जे समाजविरोधी लोक होते त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला स्टॅम्प पेपरवर सह्या करू नका, असं करू नका, तसं करू नका. पण चुकीच्या लोकांचे जे जेव्हा आपण चुकीच्या लोकांचं ऐकतो तेव्हा काय परिणाम होतात ते आपल्या सर्वांना आज दिसत आहे. कारण ज्यांनी भाऊंवर भाऊंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून फॉर्म भरले त्यांना आज इथे सर्वांना भाऊंच्या हस्ते पट्टवाटप मिळणार आहे. पण काही हरकत नाही, तुम्ही सुद्धा आता बाकीचे जे आहे त्यांनी तुम्ही आम्ही तुमच्यासमोर हात जोडून आग्रहाची माझी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी आता फॉर्म भरा, तुम्हाला दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला सुद्धा घर वाटप मिळेल. श्री स्वामी समर्थ असे म्हणतात की चुकीच्या लोकांची संगत ही त्या कोळशाप्रमाणे असते, चुकीच्या लोकांची संगत ही त्या कोळशाप्रमाणे असते. का जो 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 कोळसा हा गरम असला तर याच्यात आपला हात भाजवतो आणि जर तो थंड झाला तरीही तो आपले हात काळाच करतो. म्हणून मी तुम्हाला एकच सांगते की कोणत्याही अफवांना तुम्ही बळी पडू नका, कोणत्याही लोकांवर असा विश्वास ठेवू नका, स्वतःचं असं एक ठाम मत ठेवा. आणि आपल्या लोकांना आज म्हणजे आपल्याला तुम्हाला मी सर्वांना एक आमच्यासाठी सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या काही ना काही असं पण थोडासा खारीचा वाटा आमचा तुम्हाला घरं मिळण्यात आमचा खारीचा वाटा आहे, त्यामुळे तर आम्हाला सुद्धा अभिमान आहे. आणि बस सरते शेवटी मी तुम्हाला एकच एकच म्हणेन आता एकच म्हणून सांगू इच्छिते की ना जे स स्वा आपले जे स्वार्थाच्या स्वार्थापोटी जे लोक असतात, स्वार्थापोटी भाकरी भाजणारे लोक तर भरपूर असतात, परंतु ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवावा कुणावर ठेवू नये हे आपण आपल्या मनाने ठरवलं पाहिजे. आणि बस या या ठिकाणी काही वेळातच आपल्याला पट्टे वाटप सरांच्या हस्ते मिळणार आहे आणि आपल्याला मार्गदर्शन करतील एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
अतिक्रमण लाभधारकांना या पट्टे वाटप या कार्यक्रमासाठी मंचावर असलेले या कॉन्स्टिट्युएन्सीचे आमदार समीर मेघेजी, या सबडिव्हिजनचे S D M Manohar Pote, तहसीलदार बोरकर मॅडम, मुख्याधिकारी आणि प्रशासक, माजी नगरसेवक आणि माझ्यासमोर बसलेले सगळे पट्टेधारक ज्यांना आज आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पट्टे दिले आणि बाकी लोकांना ज्यांना पट्टे आता सबसिक्वेंटली भेटणार आहे आणि इतर सगळे वानाडोंगरीचे नागरिक, सगळ्यांचं मी या कार्यक्रमाला स्वागत करतो. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि धन्यवाद करतो की मला या चांगल्या नाविन्यपूर्ण आणि पुण्याच्या कामाला तुम्ही मला बोलवलं, त्यामुळे नगर परिषदेचा मी धन्यवाद करतो.
पट्टे वाटप हे जी मोहीम काही दिवसांपूर्वी थोडी बंद पडल्यामुळे आम्हाला, कारण याचं बॅकग्राऊंड असं आहे की पट्टे वाटपाचं जे हे मोहीम महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे, नागपूर जिल्ह्यातून सुरू झाली. आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आणि आपले पालकमंत्री आहे फडणवीस सर, त्यांनी ही मोहीम सुरू केली होती आणि कॉर्पोरेशन एरियामधले पट्टे देण्याचे अधिकार कलेक्टरना दिले आणि नगर परिषद नगरपंचायतीमधले पट्टे द्यायचा अधिकार कलेक्टरमार्फत एस डी एम सरांना दिला. तर जॉईन केल्यावर जवळपास आपल्या पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये कॉर्पोरेशन, काउन्सिल, नगरपंचायत, नगरपरिषद मिळून जवळपास साठ ते सत्तर हजार पट्टे देणं शिल्लक होतं. त्यामुळे आम्ही तातडीने आता आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये एक वॉर रूमच केली आहे. प्रत्येक बुधवारी आमची पट्टे वाटपाची बैठक होते आणि बऱ्यापैकी नगर परिषदांमध्ये जे आपले सत्तावीस अठ्ठावीस नगर परिषद आहे तिथं बऱ्यापैकी सर्वे झालेला आहे. काही ठिकाणी उदाहरणार्थ वानाडोंगरी, आता तुम्हाला जे आम्ही पट्टे वाटले त्याच्यावर काहीतरी काय नोंद होती आपली, खडक नाही चराई, तर याच्यामध्ये ते क्षेत्र कमी करून त्याचे पॉवर एस डी एमला आपण देऊन ते कमी करून मग आपण ते लोकांना आता पट्टे वाटप केलेले आहे. माझी फक्त नगर प्रशासन आणि आमच्या एस डी एम साहेबांना विनंती आहे की उर्वरित काही अतिक्रमणधारक असेल ज्यांचं अतिक्रमण शासकीय जागेवर दोन हजार अकराच्या आधीचं असेल त्यांना सगळ्यांना आपण नियमानुसार मोजणी करून मोजणी फीस भरून कॅटेगरी न्याय आपण त्यांना पट्टे देण्याचं आपलं मिशन मोडवर आपल्याला हे पंधरा फेब्रुवारी, कारण एक वेळ आचारसंहिता लागली की मग आम्ही हे काम करू शकणार नाही. आणि सगळ्यांसाठी मी नंतर बोलणार आहे, सगळ्यांसाठी तुम्हाला वर्षभराचे त्योहार असतात, दिवाळी, दसरा, ईद, संक्रांत, पण महसूल अधिकारी म्हटलं आम्हाला एकच आमचा महोत्सव असतो पाच वर्षात, तो असतो इलेक्शनचा, आणि तो आता फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही सगळे बिझी राहू तोपर्यंत सगळे तुम्हाला जे जनकल्याणच्या पट्टे वाटप राहो, बाकी स्कीम्स राहो, सगळ्या योजना आपल्याला तातडीने करायचं आहे. आता मला इथं बोलवलं म्हणून ॲज अ कलेक्टर म्हणून एक माझी नेहमी इच्छा असते, ग्रामीण भागामध्ये आमचे चॅलेंजेस वेगळे असते, नगर परिषद आणि अर्बन एरियामध्ये चॅलेंजेस वेगळे असते. मी नेहमी सांगत असतो आमच्या सीओला की तुमच्या सगळ्यांच्या नगर परिषदा फाईव्ह स्टार झाल्या पाहिजे. आता फाईव्ह स्टार म्हणजे काय, तर आम्ही त्याच्यामध्ये पाच स्टारचे प्रत्येक स्टारला एक आम्ही हे दिलं आहे. पहिला स्टार आहे की स्वच्छ. स्वच्छ म्हटल्यावर आता ऑलरेडी आमदार साहेबांनी सांगितलं की तुम्हाला पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झालेली आहे. त्याच्या समोर जाऊन मी सांगतो की नगरपालिका म्हटलं तर किती कुटुंब संख्या आहे नंदनवार? चौदा हजार. कुटुंब मल्टिप्लाय बाय चार करा, म्हणजे किती लोकसंख्या आहे, म्हणजे किती घाण पाणी तयार होतं, किती किती एम एल डी तयार होतं, तर दिवसाला एक लाख लिटर तयार होत असेल. त्याचं काय करता तुम्ही? ट्रीट होत नाही, म्हणजे घाण पाणी तुम्ही नदीमध्ये सोडता. तर आता डी सी एम सरांनी सांगितलं की प्रत्येक नगर परिषदामध्ये, नगरपालिकेमध्ये आपल्याला सिवरेज ट्रीटमेंट करायचं आहे, पण त्याला वेळ लागणार. तोपर्यंत तुम्ही डिसेंट्रलाइज एस टी पी करून घ्या, कॉलनी कॉलनीत लावून तिथचं पाणी तिथंच तुम्हाला गार्डनिंगसाठी यूज होते, गाडी धुण्यासाठी तेच करून घ्यायला पाहिजे.
त्याच्यानंतर आत्ताच मला कळलं की वानाडोंगरी आणि आमदार साहेबांच्या पाठपुराव्याने दोन अजून नगरपंचायती तयार झालेल्या आहे, निलडो डिगडो, आणि त्या सगळे जवळपास आहे. तर ज्याप्रमाणे लिक्विड वेस्टचा प्रॉब्लेम आहे त्याचप्रमाणे सॉलिड वेस्टचा कचऱ्याचाही अडचण आहे, कोणी कुठे फेकते कुठे जाळते. तर आपण एक वानाडोंगरीमध्ये एक जागा आपण आयडेंटिफाय केलेली आहे, तर त्या जागेवर शासकीय जमीन आहे, त्याचा आम्ही एम पी सी बीकडून मान्यता घेऊन आमदार साहेबांना सांगून मंत्रालयातून ते करून तिथे निलडो डिगडो आणि वानाडोंगरीचं सॉलिड वेस्ट म्हणजे घरातला प्लास्टिक घनकचरा आपण तिथं जाऊन डिकम्पोज करून त्याचं प्रोसेसिंग प्लांटही आपण तेही करण्याचं आपलं हे करायचं. दुसरा स्टार म्हटलं तर काय की तुमची नगर परिषद फिट राहिली पाहिजे. फिटचा अर्थ की सगळे छोटे मुलं आहे कुठे खेळतात, स्टेडियम पाहिजे छोटं छोटं. तर माझी एक विनंती आहे तुम्हाला, आता आमदार साहेब इथे आहे, तुमचे जेवढे ओपन स्पेस असेल, ॲम्युनिटी स्पेस असेल, तिथं छोटे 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 प्लेग्राऊंड तुम्ही डेव्हलप करा, जेणेकरून मुलांना तिथं खेळायला हे मिळेल. तुमच्याकडे नगरपंचायत जागा असेल तुम्ही वाचनालय बनवा, अभ्यासिका बनवा, जेणेकरून जे यंग मुलं आहेत जे नुसते व्हॉट्सॲपवर व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवर खेळतात ते अभ्यास करेल आणि आमच्यासारखे काही कलेक्टर, एस पी, मुख्याधिकारी, एस डी एम, तहसीलदार बनेल, त्यामुळे त्यांचं हे घटेल. अशा प्रकारे मला असं वाटतं की एक मास्टर प्लॅन प्रत्येक नगरपंचायतींनी केला पाहिजे आणि छोटे छोटे इनोव्हेटिव्ह काहीतरी करत राहायला पाहिजे. आणि निधीचा जो प्रश्न आहे तुम्हाला ऑलरेडी सांगतो की जवळपास पूर्ण नगरपंचायती मिळून या डी पी डी सीमध्ये माननीय पालकमंत्री महोदयांनी भरभरून पैसा दिला आहे, पैशाची कुठेही कमतरता नाही आहे. तुम्ही चांगले कन्सेप्ट आणा, माननीय पालकमंत्री महोदय सँक्शन करायला दोन मिनिटात सँक्शन करतात. त्यामुळे मला असं वाटतं की आता कलेक्टर इथे आला, आमदार साहेब इथे आले, तुमची नगरपंचायत हे फाईव्ह स्टार झाली पाहिजे, त्याचा कसलाच निधी कमी पडणार नाही. तुम्ही चांगले कन्सेप्ट आणा. तुम्ही शव आता इथे आपण हे म्हटलं की ग्रीन झाली पाहिजे, आपली नगरपंचायत ग्रीन झाली पाहिजे. एक स्टार मधलं आहे की ग्रीन झाली पाहिजे. ग्रीन म्हणजे काय, आता आपण घरोघरी तुम्ही सोलार करून घ्यायला पाहिजे, तुमची नगरपंचायतची बिल्डिंग सोलार झाली पाहिजे, जे जे मोठे मोठे इस्टॅब्लिशमेंट आहेत ते सोलार झाले पाहिजे. आपण जे आजकाल अंत्यविधी करतो ते लाकडावर करतो आणि कोविडमध्ये जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये डेथ्स होत होत्या तेव्हा हायकोर्टाने सांगितलं आहे की याच्यामध्ये पण पॉल्युशन होतात, त्यामुळे तुम्ही इलेक्ट्रिकची क्रिमेटोरियम लावा, म्हणजे शव दाहिनी म्हणतो आपण मराठीमध्ये, किंवा गॅस बेस्ड लावा, त्यालाही निधी आपल्याकडे उपलब्ध आहे. तुमच्याकडे फायर ब्रिगेड नव्हती, आमदार साहेबांनी विनंती केली पालकमंत्री, त्यांनी सँक्शन केलं आणि चार महिन्यामध्ये ते परचेस करून तुम्हाला बहुतेक आली असेल. काल माननीय पालकमंत्री महोदय त्याचं हस्तांतरणही झालं. त्यामुळे मला असं वाटतं की आता इथे प्रशासक आहे, सगळे नगरसेवक जे मी ऐकलं की पॉझिटिव्ह आहे, लोकही पॉझिटिव्ह आहे, कमर्शियल एरिया आहे, तर चांगल्या रीतीने टॅक्स गोळा झाला पाहिजे, तुमचं गरिबी नाही राहिली पाहिजे, तुमच्या नगरपंचायतीमध्ये चांगलं प्रॉपर्टी टॅक्स वसूल करा आणि चांगलं एक करा ॲज अ जिल्हाधिकारी म्हणून आणि प्रशासक म्हणून नगरपालिकांचा वसूल करा आणि चांगलं एक करा ॲज अ जिल्हाधिकारी म्हणून आणि प्रशासक म्हणून नगरपालिकांचा हेड म्हणून.
कसल्याही चांगल्या आणि पॉझिटिव्ह गोष्टीला आम्ही सपोर्टच करू. आणि मला असं वाटतं की जे प्रत्येक वर्षी कॉम्पिटिशन होत असते नगरपंचायती, त्याच्यामध्ये वानाडोंगरीचा कुठेतरी पहिला, दुसरा, तिसऱ्यामध्ये नंबर यावा अशी अपेक्षा करतो. आणि अजून एकदा सगळ्यांना नववर्षाची शुभेच्छा देतो आणि पट्टेधारकांना शुभेच्छा देतो की ते फक्त आपल्या नावावरच ठेवा, ते पट्टे विकू नका, त्याच्यावर चांगलं घर बांधा आणि राहिलेल्या पट्टेधारकांना लवकरात लवकर पोटे साहेबांनी पट्टे वाटप करावे आणि आम्हाला अजून एकदा इथं ते पट्टे वाटप करायला बोलवावं याची अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.